पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईच्या खारघर परिसरात एका एकोणीस वर्षीय मुलीने मर्सिडीज कारने स्कूटीवरून जाणाऱ्या दोघांना उडवले. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला. हिरानंदानी पुलावर बुधवारी रात्री पावणे नऊच्या सुमारास हा अपघात घडला. खारघर पोलिसांनी या प्रकरणी भरधाव वेगाने मर्सिडीज बेन्झ कार चालवणाऱ्या मुलीला ताब्यात घेतले. या मुलीचे नाव तिथी सिंग असून ती इंजिनिअरिंगची विद्यार्थी आहे. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात रेखा यादव वय पन्नास यांचा मृत्यू झाला, तर त्यांचे पती गोपाल यादव वय चोपन्न हे जखमी झाले आहेत. गोपाल आणि रेखा यादव हे पनवेलमधील देवद भागात वास्तव्याला आहेत. बुधवारी रात्री रेखा यादव आणि त्यांचे पती गोपाल यादव स्कूटरवरून घरी जात होते. यावेळी शीव पनवेल महामार्गावरील खारघर परिसरात असणाऱ्या हिरानंदिनी पुलावरून त्यांची स्कूटर खाली उतरत होती. यावेळी तिथी सिंग ही तिच्या मर्सिडीज कारने वेगाने जात होती. मर्सिडीज बेन्झ कारने पाठीमागून यादव दाम्पत्याच्या स्कूटरला धडक दिली. कार वेगात असल्याने रेखा यादव आणि गोपाल यादव दोघेही हवेत फेकले गेले आणि जोरात खाली आपटले. रेखा यादव यांच्या डोक्याला इजा झाली आणि त्यांचा मृत्यू झाला, तर गोपाल यादव हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी खारघर पोलीस अधिक तपास करत आहेत.